खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांना प्रभागातील बहिणींनी बांधल्या राख्या. प्रभागातील बहिणींसोबत थोरात यांनी केला रक्षाबंधन साजरा. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात हे एका भावाचं कर्तव्य नेहमी पार पाडत असल्यानं त्यांना प्रभाग वीस मधील कृष्णाघाट आणि उत्तम नगर येथील महिला भगिनींनी राखी बांधून रक्षाबंधन हा भाऊ बहिणीचा सण साजरा केला. प्रभाग क्रमांक वीस मध्ये गेली अनेक वर्ष महिलांसाठी ज्या सुविधा उपलब्ध नव्हत्या त्या या पाच वर्षामध्ये माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी केल्या आहेत. गेली पाच वर्षापासून प्रभागातील महिला बहिणी यांनी त्यांना भावाप्रमाणे मानलं असून दरवर्षी त्यांना राखी बांधत असतात आणि एका भावाचं कर्तव्य म्हणून प्रभागातील बहिणींना कोणत्याही गोष्टीची उणीव आणि सोयी सुविधा आजपर्यंत त्यांनी वंचित ठेवल्या नाहीत. ज्या योजना राज्य सरकारकडून आल्या असतील त्या देखील महिला बहिणींसाठी त्यांनी पुरवल्या आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा देखील बहिणींना लाभ मिळवून दिला आहे. त्यामुळे एका भावाचं कर्तव्य ते नेहमी पार पाडत असल्यानं त्यांना प्रभागातील कृष्णाघाट आणि उत्तमनगर येथील महिला बहिणींनी राखी बांधून रक्षाबंधन हा भाऊ बहिणीचा सण साजरा केला. यावेळी देखील हा भाऊ असाच तुमच्या पाठीशी राहील, फक्त बहिणींनी साथ द्यावी असं माजी नगरसेवक योगेंद्र थोरात म्हणाले. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.